श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश चतुर्थीपासून गणपती बाप्पा संपूर्ण देशभर आपल्या भक्तांच्या घराघरात विराजमान होतात. काही जणांकडे तीन दिवसांचा, तर काही जणांकडे पाच दिवसांचा, तर काही जणांकडे सात, तर काही जणांकडे दहा दिवसांचा गणपती असतो. हे दिवस आनंदात उत्साहात गेल्यानंतर गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ येते आणि काही नियमानुसार प्रथेनुसार गणेशाचे विसर्जन करण्याची प्रथा सुद्धा वेगवेगळी असते. आणि गणेश विसर्जन करताना कशी पूजा करावी, कोणता मंत्र म्हणावा आणि कोणत्या नियमांची काळजी घ्यावी, तसेच गणपती बाप्पांचं विसर्जन करताना चुकून ही एक गोष्ट तुम्हाला करायची नाही, म्हणजे अजिबातही करायची नाही. नक्की ही कोणती चूक आहे ही अजूनही नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही आणि आपल्याकडून कळत न कळत ही चूक होत असते. आणि म्हणूनच आपण कितीही पूजापाठ, सेवा, उपासना करूनही आपल्याला सेवेचं फळ मिळत नाही. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तसेच कोणत्या चुका या दिवशी आपल्याला करायच्या नाहीत हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती विसर्जनाच्या दिवशी सुद्धा काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायचे असतात, जेणेकरून गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या जीवनातील सर्व विघ्न संकट हे दूर करतील. येत्या सप सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्दशी आहे आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी सर्व गणपती बाप्पाचे विसर्जन हे केलं जातं. अनंत चतुर्दशीला सकाळी तुम्हाला नियमितपणे गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. त्यानंतर शुभ मुहूर्तावर गणपती बाप्पांना निरोपही द्यायचा आहे. जेव्हा आपण गणपती बाप्पांना विसर्जन करण्यासाठी घेऊन जाणार आहे त्यावेळी तुम्हाला एखादा लाकडी पाट घ्यायचा आहे आणि त्या पाटावर तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड जे असतं ते तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर कपड्यावरती आपल्याला तांदळाने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती आहे ही उचलून ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला ढोल ताशांच्या गजरात पूजास्थळावरून उचलवून नदी किनारी किंवा गणपती बाप्पाचे जिथे विसर्जन करतात त्या ठिकाणी तुम्हाला आणायचं आहे.
आता बाप्पांची फुले, फळे, मोदक, चंदन, कुंकू इत्यादी वस्तूने तुम्हाला बाप्पांची पूजा करायची आहे. मग आनंदाने नदीवर किंवा नदीच्या काठावर, तलावाच्या काठाजवळ तुम्हाला बाप्पांना घेऊन जायचं आहे. त्यानंतर बाप्पांची आरती करायची आहे आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्यांच्याकडून आपल्याला आशीर्वाद हा घ्यायचा आहे. गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळी मंत्रोच्चार केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करतो आणि त्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद देतो. गणेश विसर्जनाच्या वेळी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम यातु देवगणा सर्वे पूजा मादाय माम किम इष्ट काम समृद्ध पुनर्यपी पुनरामगमनाय. तर हा तुम्हाला अतिशय प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर गणपती बाप्पांना विसर्जन करायचं आहे. आता हे विसर्जन करताना आपल्याकडे हे चूक होते तर ती आपल्याला अजिबातही करायची नाही. ती म्हणजे कशी की जेव्हा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो तेव्हा मूर्ती ही आपल्या दोन्ही हातामध्ये घेतली जाते, तेव्हा गणपती बाप्पांचा चेहरा हा समोरच्या दिशेला असावा. आपल्याकडे तोंड करून विसर्जन करू नका. समोरच्या दिशेलाच तुम्हाला तोंड करून गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन जे आहे तर ते करायचं आहे. त्याचप्रमाणे निर्माल्य आणि इतर वस्तू सुद्धा तुम्हाला बाप्पांच्या सोबत विसर्जित करायच्या आहेत. गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना प्रसाद वाटप करायचा आहे. गणपती बाप्पांचे विसर्जन करताना कोणाशीही तुम्हाला वादविवाद, कलह होणार नाहीत, कोणाशीही भांडण होणार नाही याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच गणेश मूर्ती नेताना कुठलीही अडचण येऊन मूर्ती खंडित होणार नाही याचीही योग्य ती काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच विसर्जन करतेवेळी पाण्यात जाताना योग्य ती काळजी सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. आणि गणपती बाप्पा विसर्जन करताना गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या हे आपल्याला आवर्जून म्हणायचं आहे. जर तुम्ही नदी किनारी तलावामध्ये जर मूर्ती विसर्जित केली तर ती मूर्ती विसर्जन केल्यानंतर तिथून तुम्हाला थोडीशी माती किंवा वाळू जी आहे तर ती घरी घेऊन यायची आहे. आणि घरी आल्यानंतर ती आपल्या एखाद्या कपड्यामध्ये किंवा कागदामध्ये बांधून आपल्याला घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. हा गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो. यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येत नाहीत. कुटुंबामध्ये नेहमी एकोपा हा टिकून राहतो. घरातील प्रमुख वास्तुदोष किंवा प्रखर वास्तुदोष आणि पितृदोष हा देखील दूर होतो. त्याचबरोबर बघा, बरेच जण अजून एक चूक करतात, ती म्हणजे अशी की जेव्हा गणपती बाप्पांचे विसर्जन करतो त्यावेळी आपण तिथून इतर कुठे जात असतो, म्हणजेच एखाद्या मित्रासोबत जात असतो किंवा कुठलं तरी काम करायला जातो, पण जात असतो. परंतु जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहात, विसर्जन केल्यानंतर थेट तुम्हाला घरीच यायचं आहे, इतर कुठेही तुम्हाला जायचं नाही.
सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या घरात यायचं आहे. घरामध्ये आल्यानंतर तुम्हाला काही वेळासाठी एक किंवा पाच मिनिटांसाठी शांत घरामध्ये मांडी घालून बसायचं आहे. यानंतर तुम्ही हातपाय वगैरे धुवून कुठे बाहेर जाऊ शकता, परंतु विसर्जन केल्यानंतर लगेच कुठेही बाहेर जाऊ नका, कारण बाप्पाने आपल्याला आशीर्वाद दिलेला असतो आणि तो आशीर्वाद सुख शांती घेऊन आपल्याला घरामध्येच यायचा आहे, इतर कुठेही जायचं नसतं. आपण इतर कुठे गेलो तर तिथली सुख शांती बाप्पाने दिलेला जो आशीर्वाद आहे तो दुसऱ्यांच्या घरी किंवा इतर ठिकाणी जात असतो. म्हणून सर्वप्रथम आपल्याला घरीच यायचं आहे आणि यानंतर घरामध्ये काही वेळा बसून किंवा काही वेळ बसून आपली जी काही कामं असेल ती आपल्याला नंतर करायची आहेत. त्याचबरोबर जेव्हा आपण गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये स्थापन करतो त्यावेळी आपण बाप्पांच्या शेजारी एक कलश सुद्धा स्थापन करत असतो, त्यामध्ये पाणीही ठेवतो. तर ते पाणी जे आहे ते आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. संपूर्ण घरामध्ये कोपऱ्यांमध्ये पाणी शिंपडायचं आहे आणि यानंतर उरलेलं पाणी जे आहे ते एका बॉटलमध्ये काढून ठेवायचं. आणि तुमच्या घरात लहान मुलं असेल किंवा मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं थोडं पाणी तुम्हाला टाकायचं आहे, कारण गणपती बाप्पा हे विद्येचे ज्ञानाचे देवता आहेत आणि सर्व देवतांमध्ये अतिशय हुशार देवता ही मानले जातात. आणि जर आपण मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात टाकले तर त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती करण्यासाठी मदत होते, कारण हे पाणी अभिमंत्रित झालेलं असतं, यामध्ये बाप्पांचा आशीर्वाद असतो. अशा पद्धतीने कलशातील पाण्याचा हा एक उपाय आपल्याला नक्की करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर.